नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्व? तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे अलिबागला मावशीच्या बंगलोवरती, म्हणजे बंगलो बोला, फार्म हाऊस बोला, काही बोलू शकतो आपण. आम्ही असं चेंज वगैरे हवं असेल आम्हाला तर आम्ही जातो मग तिथे.
तुम्ही नेहमी नेहमी विचारत असता, रोहन काय सारखा सारखा अलिबागला पळत असतो. तुमचे भरपूर भरपूर मित्र आहेत माझे, ज्यांचे मला नेहमी मेसेजेस येत असतात. तर अलिबागला मी कुठे जातो हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आता आपण थांबलोय सीएनजी भरायला.
आता आपण आलो आहे पनवेल फिश मार्केटला. आम्हाला आज दोन तीन दिवसासाठी सगळे फिश घ्यायचे आहेत, सो आम्ही इकडे आज आलो आहे. बघूया काय काय फिश भेटते.
कशी दिली मावशी? पापलेट मोठे बघ किती आहे, पाचशे रुपये किलो.
ते कसं
आज आपल्याला मच्छी कन्फर्म भेटते.
चारशे रुपये किलो. कशी आहे का सुरमई? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपये पाव किलो, साडेतीनशे रुपये.
अर्धा किलो दे.
किती?
चारशे चारशे अर्धा किलो.
आता आता आपण घेतो अर्धा किलो प्रॉन्स, चारशे रुपये किलो आहेत. अर्धा किलो मध्ये बघू किती बसतंय.
आता आम्ही ऑन the way आहे आणि आम्ही मध्ये थांबलो होतो. फिश घ्यायची होती आम्हाला पनवेल फिश मार्केटमधून, म्हणून आम्ही थांबलो होतो. तर फिश घेतली आम्ही आता आणि आता आम्ही स्नॅक्स करायला थांबणार आहे. त्रिमूर्ती स्नॅक्स कॉर्नर आहे इकडे, ऑन the way लागतं. जर मुंबई गोवा हायवेला पण लागतं आणि हा मुंबई गोवाच हायवे आहे ना रोहन?
हो, मुंबई गोवा हायवे.
हा मुंबई गोवा हायवे. आता मी अलिबागला जातो, पण हा एकच रस्ता आहे आणि इकडे दो कुठेही तुम्ही जात असाल ना तर मध्ये हे त्रिमूर्ती स्नॅक्स लागतं. तुम्हाला मी दाखवते, खूप छान नाश्ता भेटतो इकडे, तर आपण बघूया.
आता आपण इथे लावली आहे गाडी, पार्क केली आहे आणि थांबलो इकडे, नाश्ता करून घेऊया. आता भूक लागली आहे तर आपण मागवला आहे snacks, all time favourite misal pav आणि मस्त बटाटा वडा आणि चहा. रिदान, भूक लागली आहे?
तुला काय आवडतं? काय आवडतं? पाव आवडतो?
भूक लागली आहे. ऍक्च्युली हॉटेल माझ्या मित्राचंच आहे, त्रिमूर्ती स्नॅक्स. आपण पळस्पे फाटा पनवेल जो आहे ना तिकडनं फक्त पाच मिनिटावरती आहे. सगळ्यात बेस्ट लँडमार्क सांगण्यासाठी तुम्हाला इथे समोर आहे आपला साई कृपा फेमस लपेटा, त्याच्या एक्झॅक्ट समोरच हॉटेल आहे आणि इथे नाश्ता खूप छान मिळतो, एकदम फ्रेश, गरमागरम. भरपूर गाड्या, पार्किंगची सोय आहे इकडे. ऑन the way जाता जाता भरपूर लोक थांबतात आणि इकडे नाश्ता करतात. तर तुम्ही कधी इकडनं पास होत असाल तर इकडे एकदा नक्की तुम्ही ट्राय करा नाश्तासाठी. तर आपला मस्त आता नाश्ता झाला आहे आणि आता आपण निघतोय डायरेक्ट पोयनाडकडे आणि पोयनाडला थोडं सामान वगैरे घ्यायचंय, सो आपण तुम्हाला तिकडे भेटू. हे बघ आता मंकी दिसतील बघ.
हे उडी वगैरे नाही मारणार ना? बघतो बघ कसा रिधन तो आपल्याकडे. तो बघ, हा बघ रिधन, हा बघ इकडचा बघ, इकडचा इकडचा
दाखव इकडे दाखव. आम्ही थांबलो आहे कर्नाळा बर्ड सेंचुरीला आणि इथे मस्त ऑन the way रस्त्यामध्ये तुम्हाला मंकी बघायला भेटेल. मंकी पॉइंट म्हणून ओळखला जाणार आहे तो. बघा वरती कसा बसलाय.
मिरर घे ना.
रिदानचा फेवरेट मंकी. हे रिदान, हे Ridan, which animal? Very good, monkey. फिरायला ये बोलतोय.
हा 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 मंकी
हा
मंकी उड्या कसा मारतो दाखव, उड्या कसा मारतो मंकी. असं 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 मारतो.
हो, चला निघूया.
घेऊन जाऊया घरी, घेऊन जाऊया त्याला, घरी घेऊन जाऊया त्याला.
हा, घरी घेऊन जाऊया. वा, चलो निघूया आपण. चल बाय बाय बोल मंकीला.
बाय कर मंकीला, बाय कर,
इधर से bye monkey, bye monkey,
bye monkey. शिट्टी मार, शिट्टी मार मंकीला, शिट्टी मार. एक नंबर.
bye bye करा, बाय बाय करा, चलो बाय बाय करा, बाय मंकी, व्हेरी गुड, चलो बाय बाय. रिदान साहेबांना पाहिजे लॉलीपॉप. सो आता मध्ये गाडी थांबून लॉलीपॉप घ्यायला गेले दोघं जण. आम्ही पोचलो आहे आता पोयनाडला आणि सोनल गेली आहे घरचं सगळं थोडं थोडं सामान घ्यायला. स्वतः ती घेऊन येईल, तोपर्यंत आम्ही गाडीमध्ये बसलोय. साहेब खातायत लॉलीपॉप. Ridhan say hi. Hi.
आता आपण पोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनला आणि हा जो समोर दिसतो आहे तो आहे बंगला,
बंगला, फार्म हाऊस, मला वाट तुम्ही काहीही बोला.
बंगला फार्म हाऊस, तुम्हाला काहीही बोला. हा आहे आपला बंगला, हा आहे बंगलो आणि आम्ही इथे गाडी पार्क केली आहे. हा बंगलो
तर आता आम्ही जी मच्छी घेतली आहे ती मच्छी तुम्हाला सगळं ओपन करून दाखवतो आम्ही काय काय घेतलंय.
हे मंदिर आहे.
बोंबील ना,
हा.
हे फर्स्ट टाइम घेतले वाले ते आहेत की सेकंड वाले बोंबील आहेत?
काय माहिती, अजून आहेत ना, दोन घेतले आम्ही बोंबील. कट कर
लाव ना ते बोंबील, लाव ना.
दोन मिनिटं का.
हे बघा, हे दोन वाटे आम्ही बोंबीलचे घेतले, हे आम्हाला पडले दोनशे रुपयाला. किती बोंबील आहेत मोज सोनल.
मोठे बोंबील आहेत मस्त,
त्याच्यामध्ये सेकंड लॉटमध्ये तुम्ही बघितलं ना व्हिडिओमध्ये आम्हाला सॉर्ट करून भेटले, त्याच्यामध्ये आम्हाला सहा काही सात बोंबील भेटले मोठे शंभर रुपयाला. आपल्याला हवे तसे बोंबील घेऊ शकत होतो आपण तिकडनं. आता हे सोनल मोजेल टोटल किती बोंबील आले ते आपल्याला दोनशे रुपयामध्ये.
सतरा आहेत, सेवन्टीन.
किती? सतरा.
आणि मोठे आहेत हा, लहान नाही आहेत,
हा मोठे आहेत बघा, दाखव. हा बघा, हे बघा मोठे मोठे बोंबील आहेत, जाड जाड.
मोठे आहेत.
हे आपल्याला दोनशे रुपयामध्ये सतरा बोंबील भेटलेत. सो मला तरी हे रिझनेबलच वाटतंय. <clears throat> बाकी तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. महाग भेट महाग पडलेत की स्वस्त पडलेत ते.
आणि आणि ही आम्ही घेतलेली आहे प्रॉन्स, म्हणजे आम्ही छोटे प्रॉन्स घेतले आहेत आम्हाला ग्रेव्हीसाठी.
ही आहे आपली एक. हां, हे ग्रेव्हीसाठी छोटे प्रॉन्स घेतले आहेत, एकदम पण छोटे नाही बोलू शकत, ठीक आहेत पण आहेत.
एकदम छोटे नाही आहेत, मस्त आहेत.
हे आम्हाला पडलेत शंभर रुपयाला.
हां
आणि आता मोठे प्रॉन्स दाखवतो. मोठे प्रॉन्स सुद्धा आम्ही घेतलेत. हे बघा, हे मोठे प्रॉन्स आहेत.
हे मोठे प्रॉन्स आहेत, एक एक एकदम खूप खूप मोठा आहे एकदम.
दाखव सोनल एक एक प्रॉन्स. हा बघा, हातामध्ये असं पकडून दाखव. हा हे बघा किती मोठा प्रॉन्स आहे बघा, एक प्रॉन्स.
माझ्या
हा चारशे रुपये किलो होता, तर आम्ही अर्धा किलो घेतलंय हे प्रॉन्स. अर्धा किलोमध्ये सोनल किती पीस आले आपल्याला?
एक दोन तीन चौदा आहेत.
चौदा. मला पण हे पण बेस्ट वाटतं, कारण का एवढे मोठे प्रॉन्स आपल्याला आपण जे
खूप मोठे प्रॉन्स आहेत ते. व्हिडिओमध्ये कधी कधी आपल्याला नाही समजत, पण रिअलमध्ये ते मोठेच आहेत प्रॉन्स भरपूर.
हां हां कारण का आपण हॉटेलमध्ये जरी गेलो एक अडीचशे तीनशे रुपयाचे जरी आपण प्रॉन्स ऑर्डर केले त्याच्यामध्ये आठ पीस येतात, पण इतके मोठे तर प्रॉन्स कोणतेच हॉटेलवाले देत नाही. त्या हिशोबाने दोनशे रुपयाला चौदा प्रॉन्स मला तर एकदम बेस्ट डील वाटते. बाकी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती मोठा प्रॉन्स आहे बघा. सोना असा पकडून दाखव ना हातामध्ये, दाखव.
हा
हे बघा किती मोठे प्रॉन्स आहेत बघा, आणि एकदम फ्रेश मच्छी, एकदम फ्रेश.
एकदम फ्रेश मच्छी
आता सर्वांचं फेवरेट, आमचं तरी पर्सनली फेवरेट.
आमचा फेवरेट आहे.
हां, आम्ही जास्त नाही घेतलंय, थोडंच घेतलंय. हे बघा सुरमईचा तुकडा बघा, सोनलच्या हातावरती बघा तो तुकडा कसा वाटतोय. <laughs> गाबोळी पण आहे मध्ये.
हो
बघा किती मोठी तुकडी आहे सुरमईची. हे बघा,
म्हणजे माझ्या हाताला पूर्ण तो पूर्ण कव्हर होतोय, एवढा मोठा आहे.
हा
जाड कट केलं, पातळ पण नाहीये केली आहे,
पातळ. हा हे बघा जाड आहे, लेअर पण जाड आहे, असं पण एकदम पातळ असा पीस नाही.
बारीक नाही, असं पातळ वगैरे.
आता मस्त झाली आहे संध्याकाळ. हा व्ह्यू आहे किचन मधून आणि सोनलनी बनवली आहे मस्त चहा. चहाला मस्त उकळी आली. आता आम्ही जाणार टेरेसवरती आणि मस्त चहा पिणार. ग्लासेस पण आपले टपरीवाले ग्लासेस पण रेडी आहेत. फायनली आता आपण आलो आहे टेरेसवरती आणि हा आहे आमच्या टेरेसवरना व्ह्यू.
बसा बसा बाबू बसा. कुठे चालला?
हा आहे आपला एंट्रन्स. काय मग सोनल, <clears throat> कसली तयारी?
बोंबील फ्राय, बोंबील फ्राय आणि बोंबलाचा रस्सा बनवणार आहे.
वा, बोंबलाचा रस्सा आणि बोंबील फ्राय बनवणार आहे सोनल.
मला मच्छी साफ करायला खूप आवडते, खूप मला खूप आवडते मच्छी साफ करायला.
<laughs>
कोणती पण मच्छी द्या, प्रॉन्स पण मला खूप आवडतं सोलायला.
वा, मच्छी साफ करा.
म्हणजे लोकांना कंटाळा येतो पण मला खूप आवडतं.
बोंबील फ्रायची तयारी चालू आहे. बोंबील फ्राय आणि बोंबील रस्सा.
येस,
चला बघूया आपण बोंबीलची तयारी कुठपर्यंत आली आहे. सोनल,
बोंबील आता जस्ट मी मॅरिनेशन करून ठेवून दिले.
वा, मॅरिनेशन झाले बोंबील.
आता थोड्या वेळाने ते अर्ध्या तासाने मी फ्राय करणार जेवायच्या आधी.
Okay ओके ओके okay ओके.
मस्त गरम गरम क्रिस्पी
हॉलमध्ये बसलेलो, मस्त मच्छीचा खूप सुगंध येतोय सगळीकडे, मच्छीचा खूप छान वास येतोय. तर आता आपण किचनमध्ये जाऊया आणि बघूया बोंबीलची तयारी कुठपर्यंत आली आहे. सोनल, काय बोंबीलची तयारी कुठपर्यंत?
फिश फ्राय चालू आहे,
हो हो हो, मस्त.
बाकी सगळं जेवण झालं. तुला भूक लागली का?
मला खूप भूक लागली आहे.
हे बघ, मस्त कैरी टाकून केलाय,
कैरी टाकून बोंबीलचं मस्त पैकी आंबट, क्या बात आहे. चला आता आपण मस्त जेवायला बसलोय.
गरम गरम भात.
गरम गरम जेवण वाढतंय सोनल.
ऍक्च्युली आज आमचं फेवरेट जेवण आहे. रोहनला आणि मला फिश खूप आवडतं.
बोंबील एनी टाइम बोंबील फेवरेट आहे.
बोंबील एनी टाइम आमचे फेवरेट
आणि समोर मूवी पण बघा ना कोणता लागलाय, फिर हेरा फेरी. कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे, हेराफेरी मूवी आणि जेवण.
आणि त्याच्यासोबत जेवण.
चला, आपलं जेवणाचं ताट रेडी आहे.
माझ्या नवऱ्याला कांदा आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही कांदा ते खाल्ल्यावर त्याला कांद्याची अलर्जी आहे.
कांद्याची अलर्जी आहे. आता आपण मस्तपैकी बोंबील तोडलाय. हम्म
बोंबील फ्रेश आहेत ना आणि मस्त.
एकदम ताजे बोंबील आहेत, एकदम ताजे, एकदम. हे बघा, एकदम ताजा बोंबील आहे.
एन्जॉय.
Thank you.
तर आता आम्ही जेवून घेतो, भूक पण लागली आहे तर, आणि आमचं फेवरेट पण जेवण आहे. तर आपण उद्या पूर्ण बंगलोची व्हिडिओ करणार आहे. तर उद्या मी टूरमध्ये ती देणारच आहे. आणि उद्या नवीन ब्लॉग येईपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.